अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र दुष्काळग्रस्त तालुके घोषित करून दुष्काळग्रस्तांना सवलतीच्या घोषणा केल्या या घोषणा फक्त कागदावरच आहेत नगर जिल्ह्यात बळजबरीने वसुली सुरू केली अधिकाऱ्यांनी वसुली सुरू केले सरकार निर्णय घेत असेल तर तो खालच्या स्तरावर जात नाही का महायुती सरकारने अधिवेशनात गाजावाजा करत खूप काही शेतकऱ्यांना दिलं असं दाखवलं पण दुष्काळग्रस्त तालुक्यात शेतकऱ्यांना दिलासा ता नाही पण वसुली जोरात सुरू आहे ही सरकारची भूमिका उद्ध्वस्त करणारी आहे जो जो शेतकऱ्यांच्या बुळावर उठेल त्यांना शेतकऱ्यांनी जागा दाखवावी दुष्काळग्रस्त तालुके घोषित करून दुष्काळग्रस्तांना सवलतीच्या घोषणा सरकारने केल्या या घोषणा संपूर्ण कागदावरच आहेत प्रत्यक्षात मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही हे आता नगर जिल्ह्यातील अनेक गावामध्ये बळजबरीने अधिकाऱ्याने वसुलीची मोहीम सुरू केल्यानंतर लक्षात आलेला आहे मग तो रोह्य असो शिक्षण उपकर असो महसूल कर असो जमिनीचा कर असो वीज बिल ही सर्व वसुली आता जोरात या सर्व अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे सरकार जर निर्णय घेत असेल तर तो निर्णय खालच्या स्तरापर्यंत जात नाही का हा खरा प्रश्न आहे एक तर सरकारने शासनाने शिंदे फडणवीस आणि पवार सरकारने अधिवेशनामध्ये फार मोठा गाजावाजा करून काही शेतकऱ्यांना फार काही दिल्याचा आव्हानला आणि प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं पाप या सरकारने सुरू के केलेलं आहे कुठल्याही दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये दिलासा तर नाहीच कुठली मदत तर नाहीच परंतु बळजबरीने मात्र टॅक्स वसुली बिल वसुली जोमात आणि जोरात सुरू केली आहे या संदर्भात सरकारची भूमिका ही निश्चितच शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारी आहे आणि शेतकऱ्यांना मदत नाही तर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणारी यांची भूमिका आहे याकडे शेतकरी बांधवानी अशा नालायक सरकारला अजिबात सोडू नका आणि याचा बदला घेण्याची वेळ आली नक्कीच लोक या लोकसभेमध्ये यासाठी आपण सिद्ध राहा जो जो शेतकऱ्याच्या मुळावर उठेल त्याला त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम शेतकऱ्यांनी करावं असं आव्हानही मी या निमित्तानं करतोय बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईफ